वाटते। आज तुम्ही जनतेच्या आग्रह वास्तव आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय बाकीची आज जे काय बरेच दिवस झालं स्वर्गीय लोकनेते मोहन काका बसले यांची जी काय अपुरी कामे राहिलेत त्यासाठी उमेदवारी आज जनतेच्या ह्याच्यासाठी दाखल केली काय प्रश्न आहेत आपल्या मतदारसंघामध्ये सोडवत आज बऱ्यापैकी बघायला गेलं तर आज पश्चिम भागामध्ये तालुक्यामध्ये असू द्या बऱ्यापैकी आज बरेच काम आहेत काही कामं झालेत येणाऱ्या काळात ती कामे आम्ही पूर्ण करू आज बऱ्यापैकी टेंबूज पाणी आपल्या भागामध्ये आले त्यामुळे आज शेतीचं उत्पादन बऱ्यापैकी वाढायला लागले त्यासाठी काही सोयी सुविधा जी उपलब्ध करायला लागतील त्या कमतरता आहेत त्या येणाऱ्या काळात आपण पूर्ण करू पण बाकी मूलभूत सुविधा काय असतील त्या त्यासुद्धा तुम्हाला आज जनतेचा उदंड प्रतिसाद नव्हते मोहन काकांची आठवण होते का शंभर टक्के काकांची आठवण होते आज स्वर्गीय लोकनेती मोहन काकांच्या पश्चात मी गेल्यावेळी निवडणूक तरफुली जिल्हा परिषद गटातून लढवली थोडक्या मतात माझा पराभव झाला आणि आज जनतेचा आग्रह असतोच मी ही निवडणूक पुन्हाही लढवत आहे काकांचे राहिलेला जी काय आहे तो भरून काढण्यासाठी Uh, काय सोपलं होतं ते तुम्ही पूर्ण कराल काकांचा आज तुम्ही बोलायच्या बाबतीत झालं तर आज काकांनी तुम्ही काकाने बऱ्यापैकी सर्व स्वतःसाठी त्यांनी वाहून दिसत आज बरेच काम अजून महाग आहेत ते आम्ही येणाऱ्या काळात आज सुभाषभाई असतील अध्यक्ष तानाजी पाटील असतील व सर्व जिल्ह्याची टीम असेल त्यांच्या बाबतीत आम्ही नक्कीच पूर्ण करू जनतेला काय अहवाल करा जनतेला मी फक्त एकच आव्हान करील की गेल्या निवडणुकीत सुद्धा मला काकांच्या पश्चात जनतेने मला उमेदवारीसाठी उभा केला आता सुद्धा मी येणाऱ्या काळात सुद्धा जनतेने सांगितले की भैया तुम्ही अजून एकदा उमेदवारी करायला लागतात जनतेच्या आग्रह मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे चिन्हावरच लढलो त्या गटात सुद्धा मी स्वतंत्र हात चिन्हावर लढलो काकांच्या गटावर लढलो पंचायत समिती करून काँग्रेसच्या ह्याच्यावर निवडून आली मला पराभवाचा सामना करावा लागला आज तागायत मी त्याशी एक निष्ठाय पण आज माझी निवडणूक झाल्यानंतर येणाऱ्या निवडणुकीत ज्या काही निवडणुका झाल्या तुम्हाला आहेत त्या निवडणुकीत आम्ही स्वर्गीय अनिल भाऊ असतील सुभास भाई असतील अध्यक्ष असतील त्यांच्याची एकत्र कनेक्ट करत निवडणुका लढत गेलो आणि ज्या सुद्धा निवडणुकीचा फॉर्म्युला आम्ही दुसरा कुठला न वापरता त्यांच्याशी कनेक्ट करून आलो तर काय आपला जे विकास काम जे राहिला आहे तो पूर्ण करायसाठी मला ही चिन्ह घेण्याची चिन्ह घेतल्याची राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी